दिव्यांग बालकांसाठी समर्पित समर्पण मल्टी डिसॅबिलिटी रिहॅब सेंटरचा शुभारंभ गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर म्हणजेच 30 मार्च रोजी सुरू होत आहे. या केंद्राच्या स्थापनेमागे समाजातील विविध संस्था, डॉक्टर आणि हितचिंतकांचे महत्त्वपूर्ण योगदान असणार आहे. या शुभारंभासाठी डॉक्टर अनिता हेगडे आणि डॉक्टर हेमंत हेगडे, त्यांचे सहकारी बालरोग तज्ज्ञ, रोटरी, रोट्रॅक्ट व मातृसेवा संघाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे. हे मल्टी डिसॅबिलिटी पुनर्वसन केंद्र धुळे, जळगाव आणि नंदुरबार या संपूर्ण परिसरासाठी एकमेव केंद्र असणार आहे. या केंद्रामुळे दिव्यांग बालकांना मुख्य प्रवाहात येण्यासाठी एक नवी आशा निर्माण झाली आहे. 0 ते 18 वयोगटातील न्यूरोलॉजिकल तसेच शारीरिकदृष्ट्या दिव्यांग असलेल्या मुलांसाठी संपूर्ण पुनर्वसन सेवा पुरवणार आहे.
Rotary club Dhule, Rotaract club Dhule आणि रोटरी चॅरिटेबल फाउंडेशन ट्रस्ट, कमल उदवाडिया फाउंडेशन मुंबई व मातृसेवा संघ धुळे, जे की त्यांचं कस्तुरबा हॉस्पिटल आहे, या ठिकाणी या सर्वांच्या सहयोगाने, सर्वांच्या संमतीने, सर्वांच्या मदतीने आम्ही एक मल्टी डिसेबिलिटी रिहॅब सेंटर समर्पण नावाने सुरू करत आहोत. त्या अंतर्गत आम्ही जे दिव्यांग जन्मजात राहतात, दिव्यांग व्याधी राहतात ज्यांना, जसं की त्यांना बोलण्याचं समजत नाही, स्पर्श ज्ञानाचं समजत नाही किंवा मेंटली डिसेबल राहतात ते काही लोक, मुलं, त्यांना त्यांच्यावर उपचार करून त्यांच्या व्याधी काय ते जाणून घेऊन त्या अंतर्गत त्या आमचे जे अमिता हेगडे आहेत, निखिल पवार सर जे येणार नाशिकहून, त्यांच्यामार्फत त्यांच्या दोष पाहिले जातील व त्यांच्यावरती आमच्या धुळ्यात जे आम्ही 6 ते 7 थेरपिस्ट ठेवलेले आहेत ते त्यांच्यावर नंतर उपचार.
बेसिकली ऑटिझम म्हणजे स्वमग्नता या विषयावरती इथे काम केलं जाईल. त्यानंतर वेगवेगळ्या ज्या मोबिलिटीच्या, चालण्याच्या किंवा हाताच्या मुवमेंटच्या रिलेटेड ज्या ज्या काही डिसॅबिलिटीज आहेत त्यातून त्याच्यावरती इथे काम केलं जाईल. तर वेगवेगळ्या न्यूरोलॉजिकल डिसऑर्डरमुळे ज्या काही वेगवेगळ्या डिसॅबिलिटीज येतात त्या या सेंटरमध्ये काम केलं जाईल. जसं लहान मूल उशिरा बोलणं, काही मानसिक म्हणजे ADHD म्हणजे अटेन्शन डेफिसिट हा विषय असणं किंवा स्पर्शाशी रिलेटेड काही प्रश्न असणं. तसंच सुडो ऑटिझम म्हणजे मोबाईल म्हणा किंवा या गोष्टी बाजूला केल्या की माणूस रडायला लागतो, अशा या सगळ्या गोष्टींवरती आपल्या इथे ट्रीटमेंट दिली जाईल. आणि या मागचा रोटरीचा उद्देश आहे की या मुलांना पुन्हा प्रवाहात आणणं. ते शाळांमध्ये जात नसतील किंवा प्रवाहाबाहेर असतील तर त्यांना पुन्हा प्रवाहात आणणं आणि ते एक त्यांच्या डिसॅबिलिटीबरोबर एक व्यवस्थित असं आयुष्य जगू शकतील याच्यासाठी हा बेसिकली प्रोजेक्ट आहे. त्याच्यामध्ये अर्ली इन इन म्हणजे पहिले लवकर शोधून काढणं अशा मुलांना हाही एक मोठा टास्क रोटरीतर्फे घेतला जातो.
आम्ही मल्टी डिसेबिलिटी सेंटर उभं केलेलं आहे. त्याचा शुभारंभ येत्या गुढीपाडव्याला म्हणजे 30 मार्च रोजी आम्ही करत आहोत. तरी आम्ही सर्व गरजू पालकांना विनंती करू की त्यांनी त्यांचे जे पाल्य असतील, ज्यांना या असे काही आजार असतील, त्यांनी तिथं आणावे. यानंतर तर दररोज म्हणजे कंटिन्युअस चालू राहील ते सेंटर, तिथं त्यांनी आणावे व त्यांच्या काही व्याधी असतील त्या तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासून घ्याव्यात व त्याच्यावरती जे उपचार असतील ते आम्ही त्यांना प्रदान करू. तसंच हे आता आम्ही प्रोजेक्ट चालू करून दिला. मी प्रत्येक धुळ्यातील दानशूर व्यक्तींनाही आवाहन करतो की त्यांनीही आम्हाला आर्थिक सहयोग करावा याच्यात. आम्ही याच्यासाठी एक स्कीम केलेली आहे की एका दिवसात आम्हाला जवळजवळ 15,000च्या आसपास खर्च येतो, तर त्यातील 11,000 रुपये जरी एखाद्या व्यक्तीने आम्हाला दरवर्षी त्यांच्या मॅरेज अॅनिव्हर्सरी आहे, वाढदिवस आहे, स्मृतिप्रित्यर्थ दिवस आहे त्यांच्या वडिलांचा कोणाचा, तर त्या दिवशी दिलं तर आम्ही तिथं बोर्डावर त्यांचं की आजचा खर्च या यांच्या मार्फत करण्यात आलेला आहे. समर्पण मल्टी डिसेबिलिटी सेंटर अल्प दरात रुग्णांवर सेवा करणार आहे, नॉमिनल चार्जेस घेणार आहे. आणि याच्यात नंतर काही त्यांच्यावर काही शस्त्रक्रिया करायची आवश्यकता आहे भासल्यास कमल उदवाडिया फाउंडेशन म्हणून जी मुंबईची संस्था आहे, आमच्याबरोबर आमची सहयोगी पार्टनर आहे, ते त्यांना पूर्ण खर्च ते करतील, ते घेऊन जातील, आणतील, पूर्ण त्यांचा राहण्या खाण्याचा खर्च सगळं संस्था करणार.